एकता परिषदेच्या वतीने या ठिकाणी आज एकलव्य यांच्या जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तर प्रतिवर्षीप्रमाणे हा उत्सव साजरा होतो. तर आज आपल्याशी बातचीत करता येते सोबत ते जिल्हाध्यक्ष आदरणीय राजू माळी. राजू माळी, आपण कशा पद्धतीने हा जयंती उत्सव दरवर्षी साजरा करतो?
नाही, ही आमची पहिली रूढी परंपरा जी आहे ती पहिल्यापासून चालू आहे, हीच आम्हाला टिकवायची. या दृष्टीने आम्ही गेली म्हणजे जेव्हापासून आम्हाला कळायला लागले, म्हणजे पंधरा वर्षापासून आम्ही ही जयंती शंभर टक्के आम्ही साजरी करतो. आणि ती बी एकत्रित ना एकत्रितपणे आम्ही समधी मिळून ही जयंती साजरी करतो. आणि ही इथून पुढे बी आमची परंपरा जी जल जम जंगल जमीन आणि ज्या आमच्या पहिल्या ह्याच्यातलं ती समज आमच्या परंपरा जी पहिल्या आदिवासीपासून चालत आलेली त्याच्यात ती आम्ही शेवटपर्यंत टिकवणार.
आष्टी तालुका देवळाली पाण्याची या ठिकाणी एकलव्य जयंती साजरी करण्यात आली.
हा जयंती उत्सव तुम्ही साजरा करा, परंतु आजपर्यंत तुमचे बरेच प्रलंबित आहेत, ते तुम्ही आजपर्यंत काय भूमिका वगैरे
जिल्हा अध्यक्ष बीड राजू माळे हे म्हणाले, एकलव्य यांचे विचार तरुणांनी आचरणात आणावेत.
नाही, भूमिका तर घेणे घेतली नाहीये, पण शंभर टक्के आता इथून पुढे आम्ही शंभर टक्के आता इथून पुढे म्हणजे आतापर्यंत आमचे समाज जागृत नव्हता, इथून पुढे आम्ही
आज आपण जर बघितलं तर भील समाज विविध योजनेपासून वंचित आहे. भील समाजाचं मूळ शिक्षणाकडे जास्त वळ नाही, परंतु
त्याची अंमलबजावणी आम्ही शंभर टक्के करत असतो.
बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की आम्ही काही त्या लोकांना आम्ही न्याय मिळवतो, तुम्ही काय
एकलव्य सारखा थोर महात्म्याने जी क्रांती केली त्यांचे विचार आपण आचरणात तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो.
नाही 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 आता इथून पुढं हा इथून पुढं आम्ही शंभर टक्के दाखवून देऊ.
यावेळी उपस्थिती राजू पवार, आदिवासी युवा फाउंडेशन पारनेर व बीड जिल्हा अध्यक्ष राजू माळी.
जोपर्यंत आम्हाला ज्या लोकांनी आतापर्यंत फसवण्याच्या ज्या भावना केलेल्या, दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून आमच्याकडून हे कागद हे अमकं कर, हे का मोर्चे काढ, तहसीलला, हे फक्त मतासाठी करतात लोक.
लोकसेवा न्यूज प्रतिनिधी सुरेश कांबळे.
ही मत आता इथून पुढं शंभर टक्के आम्ही सर्व आदिवासी आता जागृत झालेला आहे, पण इथून पुढं आमची त्यांची जागा आम्ही त्यांना शंभर टक्के दाखवून देऊ.
बरं, तुम्ही जयंती उत्सव साजरा करा असं तुम्हाला माणूस कसा वाटला?
नाही, शंभर टक्के आम्ही जे आमची म्हणजे मला कसं आहे, जे आमचे लोकांनी शंभर टक्के आमची लोक आले, हा जयंती उत्सव आम्ही आमच्या शंभर टक्केच खात्रीशीर प्रेमाने आमच्या आणि एकत्रितपणाने आम्ही शंभर टक्के आमची रूढी परंपरा आलेली आणि ती शेवटपर्यंत तशीच जागृत आहे.
बरं, आता जर तुमची परिस्थिती पाहिली तर बरेच मुले शिक्षणापासून वंचित आहेत, त्याच्यासाठी तुमच्या या जे परिषद आहे आदिवासी विकास परिषद, याच्यामार्फत तुम्ही त्यांना काही प्रयत्न करणार आहात?
हो,
शिक्षणापासून अजूनही वंचित आहेत ते.
हां, बरोबर आहे. शिक्षणापासून वंचित आहे. आम्ही घरोघरी जाऊ, घरोघरी पोहोचून आम्ही शंभर टक्के लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. जेवढा आम्हाला होता होईल तेवढं आम्ही लोकांना एकत्रित करू आणि शंभर टक्के जो आमचा समाज इथून पाठीमागं मागासला होता तो आता आम्ही एकजुटीने शंभर टक्के त्यांना एक न्याय द्यायचा.
तर हे म्हणत होते राजू माळी जिल्हाध्यक्ष, ते म्हणतात शंभर टक्के जे मुलं आहेत गरीब त्यांच्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू.